तर नमस्कार मित्रांनो, आज जे आपण आलेलो आहे अ, मयूर कार मॉल नाशिक या ठिकाणी. तर नाशिकमध्ये जे सर्वात अ, स्वस्त कार जे आपल्याला या ठिकाणी अ, बघायला मिळणार आहे. तो व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला जे ते स्किप करू नका आणि व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला लगेच जे ते सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. चला तर मित्रांनो, व्हिडिओची जी आपली पहिली गाडी आहे एम एच पंधरामध्ये चौवेचाळीस चौऱ्याऐंशी जो आपला चॉईस नंबर आहे. तर सर काय डिटेल्स आहे गाडीचा?
सर, मी अ, मयूर कार मॉलचे ओनर बोलतोय, श्रीकांत सुधाकर नारखेडे बोलतोय.
हां.
हे नाशिकला आमचं आहे ना, सिटी सेंटर ते गोविंदनगरच्या रस्त्याला आमचा वाहन बाजार आहे, मयूर कार मॉल नावानी आहे. आता आम्हाला तेवीस वर्ष याच्यामध्ये या क्षेत्रात कंप्लीट झालेले आहे सरजी. तर आमच्याकडे आहे ना चांगल्या गाड्या, सर्टिफाईड गाड्या आहे, नॉन ॲक्सिडेंटल, कमी किलोमीटर चाललेल्या आणि ओरिजिनल कंडिशनच्या गाड्या शक्यतो. ओके, त्यात ही एसक्रॉस टॉप मॉडेलची गाडी आहे, ही जेटा मॉडेलची कार आहे, दोन हजार सोळा मॉडेलची फर्स्ट ओनर कार आहे, फर्स्ट पार्टी इन्शुरन्स आहे, एक लाख वीस हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे. आपण ऑफर कोट करतो आहे सात लाख अकरा हजार रुपये, निगोशिएशन होणार आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये तुम्हाला नेव्हिगेशन, क्रूज कंट्रोल, पाठीमागे चांगला लेग स्पेस सर्व तुम्हाला मिळणार आहे.
तर मित्रांनो, इंटेरियर जे आहे ना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर सर किती किलोमीटर चाललेली आहे गाडी?
एक लाख वीस हजार किलोमीटर चाललेली
एक लाख वीस हजार किलोमीटर जी चाललेली आणि फर्स्ट ओनर गाडी आहे.
फर्स्ट ओनर गाडी आहे, कॉम्प्रेन्सिव्ह इन्शुरन्स आहे,
फर्स्ट ओनर गाडी आहे. बाकी तुम्ही इंटेरियर या ठिकाणी बघू शकता. बाकी सर लोन फॅसिलिटी आपल्याकडं?
बँकेची आहे तुम्हाला.
तर मित्रांनो, लोन या ठिकाणी जे आहे ते आपल्याला लोन फॅसिलिटी उप उपलब्ध आहे. स्पेअर व्हील आपण या ठिकाणी बघू शकता, यूज झालेलं नाही स्टेपनीचा देखील आणि टायर कंडिशन देखील तुम्ही या ठिकाणी ना व्हिडिओमध्ये बघू शकता.
स्टेपनी पण आहे ना आपलं अनयूज आहे. दोन्ही चाब्या, service record, all showroom history आहे अवेलेबल.
ठीक आहे सर. बाकी सर डिस्काउंट?
डिस्काउंट याच्यामध्ये निगोशिएशन आहे सर जी आमचं.
तर मित्रांनो, तुम्हाला जे शोरूमवरती आल्यानंतर जे नक्कीच या ठिकाणी डिस्काउंट जो आहे तो बघायला मिळून जाईल. चला तर सर आपल्या व्हिडिओची आपण सेकंड गाडी बघूया. तर सेकंड गाडीची मित्रांनो आपली
दोन हजार पंधराचं मॉडेल आहे, आस्टा मॉडेल आहे, पेट्रोल कार आहे, फर्स्ट ओनर आहे, फर्स्ट पार्टी इन्शुरन्स आहे. किलोमीटर गाडी आहे ना साठ अडुसष्ट हजार चाललेली आहे. व्हाईट कलरची गाडी आहे, सेकंड ओनर कार आहे. आपण ऑफर कोट करतोय ना पाच लाख पंच्याहत्तर हजार, निगोशिएशन होणार आहे. ऑल पेंट ओरिजिनल आहे, ऑल सर्व्हिस रेकॉर्ड कार आहे, पुश बटन स्टार्ट आहे, इंटेरियर एकदम छान आहे, यूज चांगली आहे.
या ठिकाणी बघू शकता तुम्ही मित्रांनो. बाकी इंटेरियर देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पुश बटन स्टार्ट आपल्याला ऑप्शन या ठिकाणी बघायला मिळून जातं. तसंच इंटेरियर देखील आपल्याला या ठिकाणी ठीकठाक जे ते बघायला मिळून जातं. पेट्रोल कार आहे मित्रांनो, तसंच फर्स्ट ओनर आणि कुठेही आपल्याला जो आहे तो डेंट आणि पेंट या ठिकाणी केलेला जो आहे ना मित्रांनो या ठिकाणी बघायला मिळत नाही. या ठिकाणी आपण देखील बघू शकता. बॅक साईडला आपल्याला या ठिकाणी एसी देखील बघायला मिळून जातो. बाकी वायपर डिफॉगर देखील मिळून जातं.
तसं बूट स्पेस आपण या ठिकाणी बघू शकता. बूट स्पेस देखील आपल्याला या ठिकाणी जो आहे तो भरपूर असा बूट स्पेस जो आहे तो बघायला मिळून जातो. बाकी या ठिकाणी तुम्ही बॅक प्रोफाईल बघू शकता. आणि गाडीचा नंबर जर बघितला ना मित्रांनो, हे बघा नव्वद एकोणावीस नंबर आहे एम एच पंधरामध्ये, काही विषय नाही. बाकी गाडीचा इंटेरियर आणि लुक तुम्ही या ठिकाणी जो आहे ना मित्रांनो या ठिकाणी बघू शकता. तसंच हे बघा टायर कंडिशन देखील आपल्याला या ठिकाणी सत्तर टक्के जे मित्रांनो टायर बघायला या ठिकाणी मिळून जाता. बाकी ऑल डॉक्युमेंट आणि बाकी सर्व्हिस जे आहे ते सर्व तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळून जाईल. बाकी लोन फॅसिलिटी देखील या ठिकाणी मिळून जाईल.
माझ्याकडे नाही मिळालं मिळालं तरी
आणि प्राईस जे आहे ते नक्कीच या ठिकाणी निगोशिएबल आपल्याला बघायला मिळून जाईल. तसंच सर प्राईस किती कोट करता आपण याची?
पाच पंच्याहत्तरची आपण कोट करतोय हे, निगोशिएबल प्राइस आहे.
पाच पंच्याहत्तरची जी ऑफर आहे. बाकी यामध्ये देखील तुम्हाला जो आहे तो डिस्काउंट या ठिकाणी बघायला जो आहे तो मिळून जाईल. तसंच व्हिडिओची आपली नेक्स्ट गाडी जी आहे
स्विफ्ट झेड एक्स I गाडी आहे, दोन हजार अकराचं मॉडेल आहे, company to individual second owner आहे, पण वापरणारे एकच पर्सन आहे. आजपर्यंत मारुती पोर्टलचाच इन्शुरन्स आहे, मारुतीमध्येच मेंटेन आहे. फक्त सत्याहत्तर हजार चाललेली पेट्रोल कार आहे. याच्यामध्ये airbag, A B S, alloy wheel, interior, steering control, reverse camera, all original paint.
All original paint, तसंच चारी पॉवर विंडो जे आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जातात. तसंच इंटिरियर जे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. बॅक साईडला जर बघायला गेलं तर या ठिकाणी बॅक साईड देखील तुम्ही बघू शकता. तर सर या, या गाडीची आपण काय प्राइस कोट करतोय?
याची आपण ऑफर कोट करतोय सव्वा तीन लाख रुपये, निगोशिएशन आहे याच्यामध्ये.
सव्वा तीन लाख रुपयाचे मित्रांनो ऑफर दिले, त्याच्यात देखील तुम्हाला डिस्काउंट या ठिकाणी बघायला मिळून जाईल. ते की वायपर डिफॉगर देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जाईल. तसं बूट स्पेस या ठिकाणी आपण बघू शकता. स्पेअर व्हील देखील आपल्याला या ठिकाणी
कंपनीचं अलॉय व्हीलवाला आहे.
कंपनीचे जे ते अलॉय व्हीलवाले स्पेअर व्हील जे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जाते. तसंच नंबर जर बघितलं
हॅलो,
चौवेचाळीस चौऱ्याऐंशी चोपन्न जो आहे आपल्याला एम एच पंधरामध्ये नंबर जो आहे तो बघायला मिळून जातो.
नाही अजून फोन नाही.
बाकी बॅक प्रोफाईल आपण या ठिकाणी बघू शकता. पेट्रोलमध्ये गाडी मित्रांनो, सिंगल ओनर. तसंच नेक्स्ट गाडी जर आपण बघितली सेलेरिओ आहे मित्रांनो. हे नाही सर, सॉरी. तर मित्रांनो ही गाडी जी ती सेल झालेली आहे. तसंच आपण नेक्स्ट गाडी जर बघितली
हे I twenty आहे, I twenty petrol car आहे, दोन हजार सतराचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर कार आहे, फर्स्ट पार्टी इन्शुरन्स आहे, झिरो डब इन्शुरन्स आहे, चारी चाकं नवीन आहे, स्टेपनी अनयूज आहे.
I twenty मित्रांनो,
दोन हजार सतराची आस्था ऑप्शन कार आहे, पेट्रोल कार आहे.
दोन हजार सतराची सिंगल ओनर,
सतरा सतराची आस्था ऑप्शन कार आहे,
single owner sir, दोन हजार सतराची सिंगल ओनर गाडी आहे.
single owner आहे.
इंटिरियर एकदम क्लीन आहे या ठिकाणी आपण बघू शकता. बाकी ऑल क्लीन गाडी आहे मित्रांनो. गाडी जी आहे अं, खूप छान अशी ठेवलेली आहे. तसंच या ठिकाणी आपल्याला जे push start off button option जे बघायला मिळून जातं, चारी पॉवर विंडो, तसंच चारी जे टायर आहे ना मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी ब्रँड न्यू टायर जे ते बघायला मिळून जाते आणि जे स्टेपनी आहे ते देखील आपल्याला अनयूज आहे, म्हणजे ब्रँड न्यूज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळून जाते.
ब्रँड न्यू आहे, अनयूज आहे.
बाकी बॅक प्रोफाईल आपण या ठिकाणी बघू शकता. तसंच बूट स्पेस जर आपण बघितला तर या ठिकाणी जो आपल्याला भरपूर असा जो आहे तो बूट स्पेस बघायला मिळून जातो. बाकी स्पेअर व्हील देखील आपण या ठिकाणी बघू शकता. तर सर, काय ऑफर कोट करतोय आपण याची?
याची सहा लाख पंच्याहत्तर हजाराची कोट आहे, निगोशिएशन आहे.
तर मित्रांनो, सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाची याची अं, सरांनी जे ते ऑफर ठेवलेली आहे. यामध्ये देखील तुम्हाला निगोशिएट पण अं, जे ते डिस्काउंट थोडंफार या ठिकाणी बघायला मिळून जाईल. तसंच जरा आपण व्हिडिओची जी पुढची गाडी जर बघितली आपली,
हे सेलेरिओ विथ सीएनजी आहे, petrol Celerio V X I plus C N G आहे. नाशिक नंबर आहे, दोन हजार बावीसचं व्हेरियंट आहे. नाशिक पासिंग गाडी आहे, तीस हजार किलोमीटर चाललेली आहे, petrol plus C N G.
Petrol plus C N G मित्रांनो.
हां, आपण याची ऑफर कोट करतोय सहा लाख चाळीस हजार, निगोशिएशन याच्यामध्ये आहे सरजी.
तर गाडी लॉक आहे मित्रांनो. बाकी या ठिकाणी आपण इंटेरियर बघू शकता. पेट्रोल प्लस सीएनजी गाडी आहे. Single owner, second owner?
First owner car आहे, कॉम्प्रेन्सिव्ह इन्शुरन्स आहे.
First owner गाडी आहे. तसंच कंपनीचा जो आपल्याला या ठिकाणी इन्शुरन्स बघायला मिळून जाईल. बाकी बॅक प्रोफाईल आपण या ठिकाणी बघू शकता. बाकी टायर कंडिशन आपल्याला जे ते नव्वद टक्के या ठिकाणी टायर बघायला मिळून जाते. तसंच बॅक प्रोफाईल आपण या ठिकाणी बघू शकता. एम एच पंधरामध्ये पंच्याण्णव चोवीस जो आहे तो गाडीचा आपल्याला या ठिकाणी नंबर जो आहे तो बघायला मिळून जातो. या ठिकाणी आपण बघू शकता, सीएनजीचे जे आपल्याला स्टिकरिंग जे ते बघायला मिळून जाते. बाकी गाडी कशी वाटली मित्रांनो, कमेंट करा आणि व्हिडिओ जो आहे तो शेअर करा आणि गाडी कशी वाटली कमेंट करा. तर व्हिडिओची जी आपण पुढची गाडी जर बघितली तर
इग्निस आहे, मारुतीची इग्निस पेट्रोल कार आहे, अल्फा मॉडेल कार आहे, दोन हजार सतराचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर आहे, कॉम्प्रेन्सिव्ह इन्शुरन्स आहे, डॉक्टर ओनर कार आहे, पंच्याहत्तर हजार किलोमीटर चाललेली कार आहे. गाडीचं इंटेरियर वगैरे एक्सलंट आहे, पुश बटन स्टार्ट वगैरे सर्व आहे गाडीमध्ये.
तर मित्रांनो, कलर आहे ना एकदम जबरदस्त कलर आहे, युनिक गाडी आणि डॉक्टर ओनर गाडी आहे खास करून मित्रांनो.
युनिक गाडी आहे एकदम.
या ठिकाणी आपण बघू शकता, हँडल जे आपल्याला एकदम जबरदस्त या ठिकाणी चारी पॉवर विंडो बघायला ते मिळून जाते. या ठिकाणी आपल्याला जो आहे तो क्रोमचा जो आहे तो यूज झालेला आहे. तसं या ठिकाणी एसीचं ऑप्शन आणि इंटेरियर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, क्लीन इंटेरियर आहे. तसंच बॅक साईडला आपण जर बघितलं ना बॅक साईडला देखील आपण बघू शकता. बाकी बॅकला आपल्याला या ठिकाणी एसी बघायला मिळत नाही. बाकी बॉटल होल्डर जे ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. या ठिकाणी देखील बॉटल होल्डर दिलेले आहे या ठिकाणी जे आपल्याला.
स्पेस खूप आहे.
बाकी स्पेस देखील आहे मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता. खूप असा जो आहे तो आपल्याला बॅक साईडला स्पेस बघायला मिळून जातो. तसंच टायर कंडिशन जर आपण बघितली, ब्रँड न्यू आपल्याला चारही टायर जे आपल्याला अलॉय व्हीलमध्ये जे आपल्याला चारही टायर बघायला मिळून जाते.
नवीन आहे.
बाकी बॅक ऑल ओरिजिनल पेंट आहे, कुठेही डेंट पेंट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत नाही.
ऑल ओरिजिनल पेंट आहे.
आणि बॅक प्रोफाईल आपण या ठिकाणी बघू शकता. पेट्रोल कार आहे. आणि किती प्राइस कोट करताय सर आपण इथे?
याची ऑफर कोट करतो आपण पाच लाख अकरा हजार, निगोशिएशन आहे याच्यामध्ये.
मॉडेल कितीचं आहे सर?
दोन हजार सतरा.
दोन हजार सतराचं मॉडेल मित्रांनो, पाच लाख रुपये इथे ऑफर आहे. यात देखील आपल्याला जे ते निगोशिएबल होऊन जाईल. तसंच नेक्स्ट गाडी जर आपण बघितली
I twenty diesel एकोणावीसची कार आहे. I twenty diesel एकोणावीसची कार आहे. स्पोर्ट्स मॉडेल आहे, डिझेल, नाशिक पासिंग गाडी आहे, फर्स्ट ओनर कार आहे. किलोमीटर फक्त छप्पन हजार चाललेली आहे. ओके.
मित्रांनो, फक्त आणि फक्त जे छप्पन हजार किलोमीटर चाललेले आहे, स्पोर्ट एडिशन आहे, ऑल ओरिजिनल पेंट आहे,
ऑल ऑल ओरिजिनल पेंट आहे, with service, company service record आहे.
कंपनी सर्व्हिस रेकॉर्ड आहे. बाकी चारही पॉवर विंडो आपल्या या ठिकाणी बघायला मिळून जात आहे. बाकी हे जे आपल्याला स्विच दिलेले आहे आणि इंटेरियर तुम्ही बघू शकता, पूर्ण असं जे ते क्लीन इंटेरियर आहे.
हा, तिथं थांबा, मी येतोय थोड्या वेळाने.
तसंच गिअर लिव्हर देखील आपण या ठिकाणी बघू शकता.
करतो म्हटलं तर तिथं थांबा.
बाकी सीट कुशन देखील आपल्याला या ठिकाणी कम्फर्ट जो आहे तो या ठिकाणी चांगल्या या ठिकाणी बघायला मिळून जातो.
ओके, मला पंधरा मिनिटं लागतील.
बाकी बॅक प्रोफाईल आपण या ठिकाणी बघू शकता. बॅक साईडला जे आपल्याला ए सी या ठिकाणी बघायला मिळून जाईल. तसंच कंडिशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि टायर कंडिशन या ठिकाणी आपल्याला जे एट्टी पर्सेंट जे आपल्याला टायर जे ते बघायला मिळून जाते, ऑल ओरिजिनल पेंट.
एटी पर्सेंट आहे. ऑल ओरिजिनल पेंट आहे आणि नाशिक पासिंग कार आहे, म्हणून घ्यायला पाहिजे सर.
हां, तसंच या ठिकाणी आपण स्पेस देखील बघू शकता, भरपूर असा स्पेस आहे. आणि स्पेअर व्हील देखील आपल्याला अनयूज जे आहे ते या ठिकाणी स्पेअर व्हील बघायला मिळून जातं. तसंच बॅक प्रोफाईल आपण या ठिकाणी बघू शकता. पेट्रोलमध्ये कार
डिझेल.
आहे, सॉरी डिझेलमध्ये आहे. आणि सर काय प्राइस आहे?
आपण ऑफर कोट करतोय पाच लाख पंच्याहत्तर हजार, निगोशिएशन याच्यामध्ये आहे तुम्हाला.
तर मित्रांनो पाच लाख पंच्याहत्तर जे या ठिकाणी ऑफर ठेवली, या यामध्ये देखील जे ते डिस्काउंट जे ते बघायला मिळून जाईल. आणि किलोमीटर जे मित्रांनो जेन्युन जे ते किलोमीटर आहे आणि जास्त.
जेन्युन आहे. ॲड्रेस तुम्हाला आहे ना ॲड्रेस तुम्हाला आहे ना Mayur car mall, city centre mall ते गोविंदनगर लिंक रोडला आहे, नियर लक्ष्मीनारायण हॉस्पिटलच्या शेजारी. मी श्रीकांत सुधाकर नारखेडे बो- स्वतः ओनर बोलतोय आहे. बिंदास या सरजी, आल्यानंतर स्वतः टेस्ट ड्राईव्ह घ्या, स्वतः मेकॅनिकला चेक करा, दहा वीस पंचवीस किलोमीटरची टेस्ट ड्राईव्ह घ्या. आवडली तर घ्या, नाही आवडली तर नेक्स्ट बघू आपण तुमच्या.
तर मित्रांनो, अ, गाडी आवडली तर जे तुम्ही या ठिकाणी परचेस करू शकता. तसंच अ, तुमची जर काय अपेक्षा असतील तर तुम्ही सरांना सांगून जे आहे ते तुम्ही नेक्स्ट गाडी देखील या ठिकाणी परचेस करण्याचं जे आपल्याकडे ऑप्शन आहे. तसंच ऑल सर्व्हिस रेकॉर्ड आणि डॉक्युमेंट जे आहे सर्व आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होऊन जाते. तसंच लोन लोन फॅसिलिटी देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जाते आणि कुठलेही डेंट पेंटेड गाडी आहे ना मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जो आहे तो मित्रांनो प्लीज शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला जे ते सबस्क्राईब करून व्हिडिओ लगेच शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.